मित्रांनो, सध्या चालू असलेल्या वादळी वाऱ्याने आणि पावसाने संपूर्ण महाराष्ट्रासह पूर्ण भारत देशाला हादरून सोडले आहे. याचाच व्हिडिओ सध्या व्हायरल होत आहे. आपण बघू शकता मित्रांनो, या वादळामुळे एका फॅक्टरीचे कशा प्रकारे नुकसान झालेले आहे. ते फॅक्टरीवर टाकलेले लोखंडी पत्रे सर्व दूर हवेने उडून गेलेले आहेत. आपण बघू शकता कशा प्रकारे हवेच्या झोकाने ते पत्रे दूर दूर उडून गेलेली आहे. ती पत्रे चक्क उडून सन झाडावर अडकलेली आपल्याला दिसत आहे आणि इकडे तिकडे सर्व दूर पत्रेच पत्रे पडलेली आहे. मित्रांनो, ह्या पत्रांच्या कचाट्यात जो कोणी सापडलेला असेल तो काटला गेलेला असेल यात शंकाच नाही आणि जीवितहानी झाली असेल यात पण शंका नाही. मित्रांनो, आपण बघू शकता रस्त्यावरती कसा पत्रांचा खच लागलेला आहे आणि सर्व लोक बघून सन पत्रांचा खच हादरून गेलेली आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे झाडांवरती पत्र अडकलेले आहे. उंच उंच झाडावरती पत्र अडकलेले आहे आणि सर्व फॅक्टरीचे पत्र इकडे तिकडे रोडवरती पडलेले आहे. मित्रांनो, या वादळाने सर्व महाराष्ट्रासह संपूर्ण भारत देशाला हादरून सोडलेले आहे. घरांचे तर नुकसान झालेले आहेतच, तसेच शेतीमालाचे आणि जीविताचे पण नुकसान झालेले आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्व लोकांच्या प्रतिक्रिया यावरती येत आहेत. एका युजरने म्हटलं आहे, आतापर्यंत जेही वादळ बघितलं त्याच्यात सर्वात खतरनाक वादळ हे होतं. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलेलं आहे, माझं एवढं 60 वर्ष वय झालं पण पहिल्यांदाच आयुष्यात एवढं जोरदार वादळ बघितलं. तर एका युजरनं म्हटलं आहे, झाडांवरती पत्रे अटकताना मी पहिल्यांदा बघितले आहे. मित्रांनो, अशा प्रतिक्रिया या व्हिडिओबद्दल येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील कमेंट बॉक्समध्ये आपण देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचा. धन्यवाद.